रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आदिवासी कृती समितीतर्फे पुसदतर्फे साखळी उपोषण इथे चालू आहे. शासनाने त्याची अजूनही कुठली दखल घेतली नाहीये. बारा हजार पाचशे वीस जे अधिसंख्य पद आहे ते बाजूक भरले नाही आहेत. बाकी ऐंशी हजार पद आहेत ते अजून भरले नाही आहेत. आणि शासनामार्फत वर्षानुवर्ष जे आधी बोगस आदिवासींची घुसखोरी करायची अगोदर, नंतर त्याला अधिसंख्य करायचं आणि नंतर त्याला अजून परत तसंच ठेवायचं, म्हणजे भरती होणारच नाहीये असा एक अजेंडा शासनामार्फत आखलेला असा दिसतोय. कारण जर पद भरले नाही तर त्यांचं वय वाढेल, त्यांचं शैक्षणिक नुकसान पुन्हा नुकसान पुन्हा होणार आहे आणि म्हणून असं करता शासनाने याच्यामध्ये दखल घेणे फार गरजेचं आहे. कारण काय, बोगस आदिवासीची भरती करताना मोठ्या मोठ्या पदावर आज लोक लागलेले आहेत आणि एकदा काढायला गेल्यानंतर त्याला पुन्हा काढणं, ते हायकोर्टात जाणे, अजून स्टे आणणे आणि त्याच्यामध्ये बराचसा वेळ निघून जातो. तर ज्यावेळेस मी समाज कल्याण अधिकारी म्हणून काम करत होतो, बोगस आदिवासी भरतीच होऊ नये याची आम्ही काळजी घेत होतो. त्या जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगत होतो की साहेब, हा माणूस बोगस आहे, याला जर आपण भरती केलं हे पुन्हा कोर्टात जाईल आणि पुन्हा तसे चालूच राहील आणि बोगस ओरिजिनल आदिवासी आपला प्रवाहापासून दूर राहील. म्हणून शासनाने एक करायला पाहिजे की त्या पूर्वीला जो शासन निर्णय होता की जोपर्यंत व्हॅलिडिटी होत नाही तोपर्यंत त्याला नियुक्ती देऊ नये. आणि आता शासनाने असं केलं की सहा महिन्यात तरी व्हॅलिडिटी सादर करावी. जर सहा महिन्यामध्ये व्हॅलिडिटी सादर करावी म्हणजे सहा महिन्यात तर होतच नाही, परंतु पुन्हा त्याला काढायला गेलं तो कोर्टात जातो. असं एक शासनाचं चुकीचं धोरण शासन राबवत आहे. तर असं चुकीचं धोरण न राबवता की पहिल्यांदा मुलांची व्हॅलिडिटी केली पाहिजे, त्यानंतर त्याला अपॉइंटमेंट ऑर्डर दिली पाहिजे, असं एक धोरण शासनाने आणलं पाहिजे, अशी अपेक्षा आम्ही कृती समितीतर्फे करतो. आणि ही मुलं पाच दिवस झाली, आज पाच दिवसापासून सुद्धा कुठल्याही शासनाच्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये दखल घेतली नाहीये. ती दखल लवकरात लवकर घ्यावी. जर याच्यामध्ये दखल नाही घेतली तर याच्यानंतर आम्ही पुढील आंदोलन तीव्र करू अशी एक सदिच्छा व्यक्त करतो.
आज आमचे जे मुलं इथं उपोषणाला बसलेले आहेत आणि आजपर्यंत कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांना किंवा आमच्या आदिवासी मुलांच्या उपोषणाची दखल घेतलेली नाही, हे फार शोकांतिका आहे. आणि पुसद तालुक्यामधलेच आदिवासी विकास मंत्री असून पण कधी आमच्या मुलांच्या उपोषण मंडपाला कोणीच भेट दिलेली नाही, हे फार शोकांतिका आहे. आम्ही म्हणतो भारत देश स्वातंत्र्य झाला, पण खऱ्या अर्थानं त्या स्वातंत्र्य आमच्या आदिवासीच्या झोपडीपर्यंत पोहोचलेले नाही. आणि जर करता आमच्या आंदोलनाला जर योग्य दिशा नाही भेटली तर ह्यापेक्षा बी आमचं आंदोलन तीव्र होईल आणि उग्र स्वरूपाचं होईल आणि त्यामध्ये जे काही नफा तोटा होईल त्याला पूर्ण जबाबदार हे शासन राहील. आज मी या उपोषण स्थळाच्या ठिकाणी सांगतो. आज याच्यापेक्षा पण आता पोळा झाल्याच्या नंतर पुन्हा आमचं उपोषण जास्तीत जास्तीत उग्र स्वरूपाचं होईल आणि शासन प्रशासनानं याची जबाबदारी त्यांच्यावर राहील, एवढं मी बोलतो.